राधानगरी तालुक्यातील दाजीपूर येथील आरोग्य केंद्रात सुविधा मिळत नसल्याने ग्रामस्थांनी रुग्णालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिला आहे. दाजीपूर येथील 12 वाड्या वस्त्यांना आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात यासाठी 2 कोटी 75 लाख रुपये खर्च करून रुग्णालयाची इमारत बांधली आहे. मात्र येथे उपचारच मिळत नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत.
स्टॉक उपलब्ध नाही आहे, गोळ्या औषधाचा स्टॉक नाही आहे, इंजेक्शन औषध काहीच मिळत नाही. तिथे लोक 12,000 लोकसंख्या आहे, त्या वाड्या वस्त्या आहेत, जंगलामध्ये असल्यामुळं तिथं कोणी घेत नाही. आणि राधान तालुक्यातला एक डिलिव्हरीची जर स्त्री आणली तर तिचे ते उपचार होत नाहीत, काय नाही, तिला फोंडा किंवा राधानी कुठे ते बाहेर न्यावं लागतं. त्याच्यामुळं काय सिंधुदुर्गात गेलं तर ते आमच्याकडे टाळाटाळ करतातच. आणि ते जास्तीत जास्त शासनाने आमच्याकडे लक्ष घालून आमचा स्टॉप करून आपल्या गावात सुविधा द्याव्या सगळ्या काही ज्या असतील आरोग्य खात्याच्या, त्याप्रमाणे आमचा ताबडतोब जर स्टाफ आमच्या वलवणच्या CPL भरला नाही तर आम्ही त्याला आंदोलन करून त्याला आम्ही टाळं लावून ठोकून बंद करून टाकणार.
येथील रुग्णांना सुविधा अभावी तळकोकणात फोंडा येथे जाऊन उपचार घ्यावे लागतात. तेथेही हद्दीचा प्रश्न उद्भवत आहे. परिणामी खाजगी दवाखान्यातील उपचारावरच कमाई खर्ची करावी लागत आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.